जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, namo shetkari योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता namo shetkari योजनेचे हप्त्याचे जे काही पैसे आहेत ते वाढवले जाणार आहेत. महत्त्वाची अशी अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आणि आनंदाची अशी बातमी आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. मित्रांनो, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी जी काही माहिती दिलेली आहे, जी काही माहिती सांगितलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यासोबतच namo shetkari योजनेमध्ये किती रुपये वाढवले जाणार आहेत आणि ते कधीपासून वाढवले जाणार आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर बघा मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता काल जाहीर झालेला आहे. देशातील सर्व शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवले गेले आहेत. त्यानिमित्तानेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच namo shetkari योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितल्यानुसार namo shetkari योजनेमधून अजून तीन हजार रुपयांची वाढ ही केली जाणार आहे. बघा मित्रांनो, पीएम किसान योजनेप्रमाणेच राज्य सरकारची ही namo shetkari yojana आहे. यामध्ये देखील पीएम किसान योजनेप्रमाणेच सहा हजार रुपये वर्षाकाठी शेतकऱ्यांना दिले जातात. म्हणजेच बघा, सहा हजार रुपयांमध्ये अजून तीन हजार रुपयांची वाढ केली जाणार आहे. तर वर्षाच्या काठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि namo shetkari योजनेचे वाढीव मिळून नऊ हजार रुपये असे एकत्रित करून पंधरा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक अशी बातमी आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी सोपं करून सांगते. मित्रांनो, namo shetkari योजनेचे वर्षाला तीन हप्ते दिले जातात. म्हणजेच बघा, दोन दोन हजार रुपयांचे तीन तीन हप्ते असे येतात. असे एकत्र करून सहा हजार रुपये वर्षाकाठी namo shetkari योजनेद्वारे दिले जातात. त्यामध्ये आता नव्या निर्णयानुसार दोन हजार रुपयांचा जो काही हप्ता आहे त्यामध्ये अजून एक हजार रुपये ॲड केले जाणार आहेत. म्हणजे आता तीन तीन हजार रुपयांचा हप्ता वर्षाला तीन हप्ते म्हणजेच तीन तीन हजार रुपयांचे असे तीन हप्ते एकत्र करून नऊ हजार रुपये वर्षाकाठी namo shetkari योजनेद्वारे शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे.
यासोबतच बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, namo shetkari योजनेचा वाढीव हप्ता केव्हापासून दिला जाणार आहे? तर मित्रांनो, या संदर्भात अर्थसंकल्पामध्ये अधिकृत अशी घोषणा देखील केली जाण्याची शक्यता आहे. तीन मार्चला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि अकरा तारखेला बजेट सादर होणार आहे. त्यामुळे अकरा मार्चला namo shetkari योजनेमध्ये वाढीव हप्ता कधी द्यायचा या संदर्भात अधिकृत असा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीएम किसान योजनेचे वर्षाकाठी सहा हजार रुपये आणि namo shetkari योजनेचे वर्षासाठी वाढीव नऊ हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये आता वर्षाला प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, namo shetkari योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.